विकसित भारताचे उद्दिष्ट गाठण्यासाठी विकसित बंदरे आवश्यक, राज्यपाल रमेश बैस. भारत हजारो वर्षापासून एक महान सागरी राष्ट्र आहे. स्वातंत्र्याच्या शताब्दी वर्षापर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी कसोशीने प्रयत्न होत आहेत. विकसित भारताचा राजमार्ग विकसित बंदरांमधून जातो. त्यामुळे देशाला विकसित घडविण्यात देशातील बंदराची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे, असे प्रतिपादन राज्यपाल रमेश बैस यांनी केले. जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणाचा पस्तीसवा स्थापना दिवस राज्यपाल बैस यांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवार एकोणतीस मे मुंबई येथे समारंभपूर्वक साजरा करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते.
M D M S C Agency to please come on the please come on the stage.